श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वामी परिवारमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामी खूप खूप स्वागत आहे. बघा, प्रत्येकजण 11 गुरुवारचं व्रत करतं, काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात, टेन्शन असतं म्हणून 11 व्रत करतं, पण उद्यापन कसं करायचं माहीत नसतं किंवा उद्यापन करतो पण काहीतरी चूक होते. स्वामींच्या 11 गुरुवारचे उद्यापन कसे करायचे, मांडणी कशी करायची किंवा दुसरं काही करायचं असतं का, यासाठी तुमच्या मनातील प्रश्न किंवा मला कमेंटद्वारे सुद्धा आलेत की ताई उद्यापनासाठी एक व्हिडिओ बनवा. निश्चितच हा व्हिडिओ ज्यांना माहिती हवी आहे त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्यांनी ज्यांनी 11 व्रत करायला चालू केलं त्यांना आणि काही माहिती हवी असेल त्यांच्यासाठी साठी, अदरवाईज या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. जेवढं आपण 11 गुरुवार मनापासून करतो त्यासाठी आपली सांगता होणं खूप गरजेचं असतं. मग उद्यापन कसंही करून चालत नाहीये, सगळं 11 गुरुवारवर अवलंबून नसतं, तर शेवटच्या गुरुवारी सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर 11 गुरुवारी नंतर एक चढता केला तर अतिशय उत्तम असतो, पण कोणी असं करत नाहीये. 11 तर 11च करतं, एक चढता करावा, कारण एक म्हणजे स्वामींसाठी असतं आणि 11ही स्वामींसाठी असतात, पण नुसतं स्वामींसाठी आपण धरत नाहीये. आपल्या मुलासाठी कुठंतरी कर्जासाठी अडकलेलं आहे किंवा मुलाचं लग्न होत नाहीये म्हणून आपण धरलेलं असतं, संकल्प करून केलेलं असतं. तर एक स्वामींसाठी कर्ज असतो, तर तो 12वा गुरुवार. बघा, तो 12वा गुरुवार आणि 13व्या गुरुवारी तुम्ही पूजा मांडायची, उपवास नाही पकडला तरी चालेल, त्या दिवशी दुपारी सांगता करायची. 13व्या गुरुवारी दुपारी सांगता करा किंवा 6च्या पुढे करा. तर 9 मुलं, 9 पेक्षा अधिक मुलं चालतील, पण 9च्या आत मुलं नसावी. नवनाथ देवांना म्हणजे 9 देवांना आपल्याला जेवण घालायचं असतं. मग ही लहानच मुलं घालावी. खूप सुंदर लहान मुलं निरागस असतात, त्यांच्यात परमेश्वर असतो, म्हणून लहान मुलंच जेवायला घालायचे असतात. तर बघा, ही मुलं जेवायला घालताना आपण त्यांना काय दान द्यायचं, जेवण काय करायचं, ह्याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओमध्ये न करता पहा, माहिती खूप महत्त्वाची असते. एखादा आपण पटकन स्पीडमध्ये व्हिडिओ बघण्याच्या नादात ठराविक माहिती चुकते आणि मग तुमचं कुठं ना कुठं तरी लॉस होतो. सेवा कशी करणं महत्त्वाची नसते, तर ती सेवा करण्यापाठीमागं आपला हेतू असतो, आपलं धार्मिक महत्त्व असतं. प्रत्येक सेवेला काही ना काहीतरी महती दिलेली असते की आपण आपलं नियमावली पाळून करायची नसते. तर बघा, 11 गुरुवारचं व्रत आपण 11 गुरुवार किती संयमानं करत असतो, हे धावपळीनं, प्रेमानं. मग शेवट तुम्ही का गडबडीचा करता किंवा काहीतरी विसंबून राहतं, विसरतं, अशा गोष्टींना तुमच्या हातून होता. तुमच्या संपूर्ण पारायणाची फलश्रुती मिळण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. मेन मुद्द्यावर येते, जास्त वेळ घेतला त्यासाठी क्षमा. बघा, 12वा गुरुवार स्वामींसाठी धरायचा आणि 13वा गुरुवार तुम्ही उपवास नाही पकडला तरी चालेल, फक्त नेहमीप्रमाणे सारखी पूजा मांडायची. जेव्हा मुलांना आदल्या दिवशी सांगायचं की उद्या उपवास नाही पकडा, उद्या आमच्या घरी जेवायला द्या. 9 मुलं अधिक जास्त वाढून मुलं आली तर तुमचा उपवास सफळ झाला म्हणून समजायचा. बघा, नवनाथ येऊन श्रीपाद श्रीवल्लभ येतात, श्रीपाद प्रपंच राजा येतात, स्वामी समर्थ महाराज येतात, दत्त महाराज येतात, नाथपंथ येतात जेवायला. मग आपलं जेवण किती जणांना जातं हेही महत्त्वाचं, म्हणून जेवणात शिरा, गोड खीर, आमटी, वडे असावे, मेंदू वडे आपण थोडक्यात म्हणतो ते वडे असावे, बटाट्याची भाजी, कोशिंबीर, पोट भरून मुलांना जेवता येईल असं असावं जेवण. मग तुमच्या परिस्थितीनुसार बघा, ज्याची परिस्थिती चांगली आहे गुलाबजामुन घाला, आपण परमेश्वरांना जेवायला घालतो. विदाऊट हे असं नॉनव्हेज करण्यापेक्षा हे खरं घालणं जेवण सांगता लोकांना किती खूप छान असतं. किंवा सांगता तुम्ही सिटीत राहताय, तुम्हाला मुलं घालायला नाही जमत, तर तुम्ही एखाद्या अनाथ आश्रमात तेवढं दान द्या, खूप तुम्हाला पुण्याई लाभेल बघा. किंवा केंद्रात तुम्ही जेवणाचा खर्च द्या,
केंद्रात अन्नदानासाठी पैसे द्या. संपूर्ण अन्नदानासाठी आपली परिस्थिती नसते, पण जेवढी होता होईल आपल्या परिस्थितीनुसार तेवढं द्या. 500 द्या, 1000 द्या, तुमची परिस्थिती जशी असेल तशी द्या, जेणेकरून तुम्हाला जसं जमेल तसं. असं काही नाही आहे की इतकंच दिलं पाहिजे आणि तितकंच दिलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण जी मुलं आपली नवनाथ म्हणून जेवायला घालणार आहोत, जेवल्यानंतर त्यांना काय भेटवस्तू द्यायची, तर बघा शालेय प्रिय मुलांना वस्तू दिल्या तर त्या खूप आवडतात. मग तुम्ही शालेय प्रिय पेन द्या, पट्टी द्या, तुमच्या परिस्थिती असेल तशी द्या. कोणी कंपास देतं आणि एक एक बिस्किटचा पुडा द्यायला विसरू नका, कारण ते आनंदमय छोट्या गोष्टीतून लहान मुलं खूप आनंदी होतात आणि त्यांना तेच महत्त्वाचं असतं. हा आशीर्वाद जर तुम्ही घेतला ना तर तुमच्या 11 गुरुवारची फलश्रुती घेऊन बघा कशी तुमची प्राप्ती होते. अशा पद्धतीने मला नाही वाटत तुम्ही 11 गुरुवार केले असतील किंवा 11 गुरुवारचे उद्यापन तुम्ही 13व्या गुरुवारी केले असेल. तर जर का तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल किंवा तुम्ही गुरुवार धरणार असाल तर तुम्ही गुरुवार 12 करून 13व्या गुरुवारीच उद्यापन करायचं. ह्याची फलश्रुती तुम्हाला स्वामी महाराज 11 गुरुवार करताना देतात, साक्षात्कार देतात, अनुभव देतात. तुम्हाला फक्त तो अनुभव कसा घ्यायचा किंवा कसा येतो हे तुम्हाला जाणलं पाहिजे. तेवढं तथ्य, तेवढं सत्य आपल्या भक्तीत ठेवा. कुणी सांगण्यापेक्षा आपल्या मनाचा हेवा स्वामी महाराजांना जाणला पाहिजे. तिथपर्यंत पोचण्यासाठी आपली सेवा प्राप्तिमय केली पाहिजे. मग ती सेवा छोटी असू द्या पण प्रेमानं करा. ती भक्ती छोटीशी असू द्या, पैशाची मोजमाप नसते, भक्ती तथ्य असतं आणि भक्तीला सातत्य असतं. कुणी कशी करतो करण्यापेक्षा मी ही सेवा अशा पद्धतीनेच पार पाडणार हे जर फक्त तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना सांगितलं, दत्त महाराजांच्या पुढे जर तुम्ही सांगत राहिला तर दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडून ह्या सेवा करून घेतात.
नेहमीप्रमाणे गुरुवारची मांडणी तुमची तशीच असणार आहे. ह्यात काय वेगळं समाप्ती दिवशी वेगळं काही करायचं नाहीये. तसंच उद्यव्रताची मांडणी करायची सकाळी.
सकाळचं तुम्ही जर वाचन 21 अध्याय सारामृतचे 11 माळी जप 11 वेळा तारक मंत्र म्हटला, दिवसभर तुम्ही स्वयंपाक करत करत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप पठण करत राहिला तर निश्चितच तुमच्या ह्या व्रताची फलश्रुती काहींना 11 गुरुवार व्हायच्या आधीच आलेली असती. म्हणून तुम्ही व्रत कसंही करून नाही चालणार. नवनाथ पंत नाथपंथ आपल्याला जेवायला घालायचे असतात, म्हणून तुमच्या गावाकडे राहणाऱ्यांना सोपं पडतं. सिटीमध्ये कसं असतं, कामाचं आहेत आणि मुलं मिळत नाही आहेत, आपापल्या ह्याच्यात प्रत्येकजण बिझी असतो. त्यांनी काय करायचं, केंद्रात दान द्यायचं, ते खर्च पैसे केंद्रात महाप्रसाद होतो, तुमच्या नावची पावती फाडा. पावती घेणं गरजेचं नसतं, स्वामींना माहीत असलं म्हणजे बाद झालं. हे तुम्ही फक्त लक्षात ठेवा. प्रत्येकानं जर अशा पद्धतीनं साजरा केला तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा फलश्रुती खूप छान प्रकारे मिळणार आहे. मनोभावे सेवा करणं महत्त्वाचं असतं. सेवा जितकी मनोभावे करतो तितकी सुद्धा पूर्ण करणं महत्त्वाचंच असतं. तर तुमच्या लक्षात आले असेल आपल्या उद्यापन फार काही गाजावाजाचं नाही आहे, फार मोठं नाही आहे. 11व्याच दिवशी करावं हे पण नाही आहे. 12व्या दिवशी स्वामींचा उपवास धरायचा आणि 13व्या गुरुवारी 12 पकडत नाही आहेत म्हणून 13व्या गुरुवारी आपण उपवास न करता पूजा मांडायची आणि मुलांना जेवण वगैरे तुम्हाला घालायचं असलं, सोपं पडत असलं तर 3 ऑप्शन सांगितलेत व्हिडिओ, त्यातला कुठलाही निवडा आणि ते करा. तुमची इच्छा भरपूर स्वामी महाराज पूर्णच करणार आहेत. प्रत्येकाला या फलश्रुतीची इच्छा प्राप्त झालेली आहे. मीही बरेच केलेले आहेत, मला कुठलंही व्रत माझं वाया गेलेलं नाही आहे. महाराजांच्या पुढे जे जे काही मागेल ते ते मिळत आलेले. अदरवाईज मागायची गरजच लागत नाही किंवा स्वामींना सांगायची गरजच लागत नाही. महाराज ते कसं का होईना पण पूर्ण करतात. हा माझा अनुभव आहे, तोच अनुभव मी तुमच्याशी शेअर करत असते, तीच सेवा मी तुम्हाला सांगत असते. जे करून मी ज्या सेवा केलेत आणि त्या सेवेची फलश्रुती मला मिळाल्या तोच माझा व्हिडिओ येत असतो आणि त्या सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते. जर तुम्हाला आपल्या व्हिडिओत फार ती कुठली माहिती असते तर दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजमधील तोडगे असतात. परत त्यानंतर आध्यात्मिक मार्गातीलच आपले काही हितगुज असते, तुम्हाला नियमावलीनुसार सांगितलं गेलेलं असतं. कुठलीही सेवा मनो नाहीये ह्याचं ऐकून करायचं त्याचं ऐकून करायचं बिलकुल नाहीये. पूर्णपणे सेवा केंद्र मार्गातील परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजानुसार जे आपले तोडगे सेवा असतात तर या सेवा सिद्धमय सेवा असतात. तुम्हाला अनुभव सेवा करत आला तर जाणवत असेल, अनुभव येतो सांगते, अंगावर शहारे येतात, उगाच नाही, हे महाराजांचीच प्रचिती असते. कारण आपण एखादी गोष्ट सांगत असतो महाराजांच्या विषयी आणि आपल्या अंगावर काटा येणे किंवा डोळ्यातून अश्रू येणे हे महाराजांच्यापर्यंत मिळालेली पोचपावती असते. घरोघरी माहिती पोचली पाहिजे. ह्या युगात स्वामी समर्थ महाराजांची माहिती घरोघरी पोचवल्या जाईल, त्याला सुद्धा खूप फलश्रुती मिळते. जशी 11 माळी आपण जप करत असतो तशा पद्धतीने जर आपण महाराजांच्या सेवा पोचवल्या गेल्या तर आपल्याला प्रचंड याचा लाभ घेतो. अनुभव घेऊन बघा. असो सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ.